डॉक्टरला फोन लावणार, डॉक्टर म्हणणार पावसात अडकलोय, येऊ कसा? उद्या 4 बाय 6च्या फ्रेम मध्ये तू कैद. उद्या जर नवऱ्या पुढं उड्या मारायच्या असतील, आहो आहो कर, शायनिंग मारायचं नाही, जय म्हणायचं. आणि इकडं पुरुष मंडळी, आता बाहेर जाऊन पण काय उपयोग नाही, कुठं पावसात भिजायचं, झक मारून झुणका खाल्ला आणि लवकर आलो, बसा इथं. वटवागळासारखा जो बसल 20 मिनिटात त्याच्या छातीत दुखायला लागल, अर्ध्या तासात तुझा कार्यक्रम उरकला. आलं का लक्षात? त्यामुळे शायनिंग कोणी मारायचं नाही, जय जयकार जोरात करायचा. चला हात आता घ्या पाठीचा. अगं बाई हात वर कर, मॅडमने कुठनं उचलून आणलंय, मागच्या वर्षी आलत जरा बरं तर होत, आज काय वेगळंच घालून आलंय ना काय. चला चला, हा पाठीचा कानात ताट. हा एक सगळ्यांनी व्यवस्थित यायचं रे, मस्त फोटो. बोला छत्रपती शिवाजी महाराज के, बोला भारत माता के, बोला छत्रपती श्रीमंत धर्मवीर संभाजी महाराज के, बोला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. क्या बात है. आता कसा चेहरा बघा बरं, कसा चेहरा झाला.